शेंगदाणे भाजून घेते. एक किलो शेंगदाणे आहे हे, पण मी अर्धाच किलो वापरणार आहे चटणीसाठी. शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे खमंग भाजले की त्या शेंगदाण्याला जास्त टेस्ट येते, जास्त चविष्ट होतात शेंगदाणे. आपल्याला मिरच्या घ्यायच्यात. मी सर्व मिरच्या घेतल्यात, गोट्या सगळ्या लाल झालेल्या पण घेतल्या तरी चालतात. हां, मीठ आहे हे आणि लसूण भरपूर घालायचा आणि जिरं. मिरच्या टाकल्या, लसूण टाकल्या. आता मिर मिक्सरमध्ये वाटण्यासाठी जिरं, मीठ. आता हे थोडंसं एक मिक्सरमध्ये थोडं फिरवून घ्यायचं आणि मग शेंगदाणे आपण टाकणार आहोत, म्हणजे मिरची जरा चांगली. तेल तापल्यावर हे शेंगदाणे वाटण टाकलंय.
काय शेंगदाण्याची चटणी केली काय?
हो हो, ऑर्डर आहे. शेंगदाणे चटणी आवडते लोकांना छान.
तेच नाही पाहिलं म्हटलं मामा इथे वडमामा गेला आमचा.
कुरकुरीत तळून काढायची मीडियम गॅस. शेंगदाणा चटणी तयार आहे. खरपूस मस्त कुरकुरीत चटणी. बारीक गॅसवर तुम्ही जेवढं परताल तेवढी ती कुरकुरीत होणार. आणि डबा थंड झाल्यावर डबा भरून ठेवायचा, भरपूर दिवस ती टिकते.